नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. देवराष्ट्रे गावचे सामाजिक कार्यकर्ते संभाजी वेताळ यांनी आपला नातू आर्यन संदीप वेताळ व नात आरोही वैभव वेताळ यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून गरीब व गरजू वयोवृद्ध लोकांना व महिलांना थंडीपासून संरक्षण करण्यासाठी ब्लँकेट वाटप करून एक समाजाला वेगळा संदेश दिलाय. गेल्या वर्षी सुद्धा त्यांनी शालेय गरजू विद्यार्थ्यांना दप्तर वाटप केलं होतं. त्यांचा आदर्श समाजाने घ्यावा असा वेगळा संदेश त्यांनी समाजाला दिलाय. जन्मदिवस साजरा करताना फटाके, डॉल्बी न लावता समाजहिताचे उपक्रम राबवावे असेही त्यांनी सांगितलं. यावेळी उपस्थित माजी सभापती मोहन मोर, सामाजिक कार्यकर्ते संजय मदने, माजी सरपंच वसंत शिरतोडे, मनसेचे तालुका उपाध्यक्ष सतीश वेताळ, बबलू वाक्षे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
माझा मोठा नातू आर्यन संदीप येताळ व माझी नात आरोही वैभव येताळ या दोघांच्याही वाढदिवसाच्या निमित्त गावातील गरीब कुटुंबातले वयो वयोवृद्ध ज्यांचा थंडीपासून आरोग्य व्यवस्थित राहावं या हेतूनं या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना सर्वांना ब्लँकेट ब्लँकेटचं मी माझ्यातर्फे वाटप करतोय आणि हा एक वेगळा उपक्रम चालू करावा. मागच्या वर्षी गरीब विद्यार्थ्यांना मराठी शाळेतील दप्तर म्हणजे स्कूल बॅगचं वाटप केलं होतं, पण यावर्षी म्हटलं आज जे वयोवृद्ध आहेत, ज्यांचे आशीर्वाद अत्यंत मोलाचे आहेत, त्यांची कुठेतरी आपल्या हातून सेवा घडावी या हेतून हा आगळा वेगळा वाढदिवस साजरा करीत आहोत.
Bureau report, seven star news.